ऑगस्टला त्यांनी ऊसाच्या कांड्या मोजल्या होत्या, तेव्हा किती होत्या?
तीस कांड्या सरासरी होत्या, तीस कांड्यावर आलता ऊस.
तीस तीस पेरं होती ऑगस्टला. माग
आंब्याचं आणि गव्हाचं उत्पन्न घेतलं होतं, त्याच्या अगोदर उत्पन्न घेतलेलं, खात्री होती.
आधी घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खात्री होती. बर,
याला मी चिमूटभरही रासायनिक खत, युरिया, डीएपी किंवा शेणखत एक पाठी या रानाला नाही.
ऐका मित्रांनो,
पूर्ण एक एकर ऊस असा तीन हजार लिटर भूसुधारक सोडलेला आहे आणि अन्नपूर्णाचे तीन स्प्रे घेतलेले आहेत.
भूसुधारक आणि अन्नपूर्णावर आला. तीन तीन.
एवढ्यावर हा पूर्ण ऊस आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आपण पुन्हा एकदा एका प्रयोगशील कष्टकरी शेतकऱ्याच्या शेतावर आपल्याबरोबर सांगली जिल्ह्यातील आटपाडीजवळचे राजूभाई मुलाणी, त्यांचे याच्या अगोदर तीन चार व्हिडिओ झालेत. आता तुम्ही म्हणाल एका शेतकऱ्याचे एवढे व्हिडिओ का? कारण हा शेतकरी प्रामाणिकपणे काम करतोय, प्रयोगशील आहे, आम्ही सांगितलेलं ऐकतोय आणि प्रत्येक उत्पन्न ह्या माणसानं बंपर घेतलंय. आज राजूभाईंचा हा ऊसाचा व्हिडिओ तुम्ही बघा. याच्या आधी तुम्ही कसले कसले घेतले व्हिडिओ, गव्हाचा व्हिडिओ घेतलाय, आंब्याचा व्हिडिओ घेतलाय आणि त्यानंतर आपण सूर्यफुलाचा घेतलाय, त्यानंतर हा ऊसाचा व्हिडिओ. यांच्याच प्लॉटमध्ये ऊसाला त्यांनी कुठलंही खत वापरलं नाही. राजूभाई, ह्या ऊसाच्या प्लॉटला तुम्ही काय काय वापरलंय आतापासून?
अं, नमस्ते, मी राजू मुलानी. अं, ह्या ऊसाची लागण ऑगस्ट एंडची आहे, म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला रोपं लावलेली होती
ऑगस्ट चोवीस चोवीस अडसाली ऊस आहे हा,
आणि त्याला मी शेणखत किंवा रासायनिक खत, वरखत काही वापरलेलं नाही.
काहीच दिलेलं नाही. ओके,
फक्त तीन हजार लिटर भूसुधारक सोडलेला आहे आणि अन्नपूर्णाचे फक्त तीन स्प्रे घेतलेले आहेत.
सोडलंय. ओके, बर, घेतलेलं.
ते ताक मिश्रित अन्नपूर्णाचे स्प्रे घेतलेत.
पण मला सांगा, हा व्हिडिओ बघणाऱ्या ह्या लाखो शेतकरी जे महाराष्ट्रातले आहेत, आपण गेली दहा वर्ष जरी काम करत असलो तरी अजून माझ्या काही शेतकरी मित्रांना हे पटत नाही की बिना खताचा ऊस येतो, बरोबर आहे ना? अजूनही लोकांच्या मनामध्ये शंका आहे, खत वर खत घातलं नाही, युरिया लागवड घातली नाही, डीएपी घातलं नाही तर खत काय येणार नाही, असं अजूनही लोक मला विचारतात, त्यांच्या मनामध्ये अजून शंका आहे. आता ज्या शेतकऱ्यांना खत घातलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांना कुठलंही रासायनिक खत सोडाच, वरखत सोडाच, शेणखत सुद्धा घातलेलं नाही, असा हा शेतकरी म्हणतोय. आता हे खरं आहे का खोटं आहे हे नाच आपण विचारूया. तुम्ही मला सांगा, खत न घातलं तरी सुद्धा तुम्हाला हा विश्वास होता की बिना खताचा ऊस येईल?
हो हो, कारण मी आंब्याचं आणि गव्हाचं उत्पन्न घेतलं होतं, त्याच्या अगोदर उत्पन्न घेतलेलं, खात्री होती.
कसा काय? आधी घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खात्री होती. बर,
याला मी चिमूटभरही रासायनिक खत, युरिया, डीएपी किंवा शेणखत एक पाठी या रानाला नाही.
ऐका मित्रांनो,
पूर्ण एक एकर ऊस असा तीन हजार लिटर भूसुधारक सोडलेला आहे आणि अन्नपूर्णाचे तीन स्प्रे घेतलेले आहेत.
भूसुधारक आणि अन्नपूर्णावर आला. तीन तीन
एवढ्यावर हा पूर्ण ऊस आहे.
तीस तीस बत्तीस कांडे आले असतील.
हे काय म्हणाले अम्मा, ऐकलंय काय ते सांगतो, थांबा तुम्हाला दोन मिनिटं. पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की खताशिवाय ऊस येत नाही त्यांच्यासाठीच जळजळीत उदाहरण, अत्यंत निरोगी हे ऊस आलाय. याला कुठला रोगराई आजार आला?
नाही, काही नाही.
तांबेरा बिंबेरा काय, बुरशी बिरशी फंगस काय आलं?
नाही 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 काय काय नाही.
काही आलं काहीही आलं नाही. परत एकदा सांगतो, जमिनीतून जर आपल्याला व्यवस्थित गोष्टी मिळाल्या तर पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपलं पीक सदृढ सशक्त येतं, कुठलाही आजार होत नाही. भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या फक्त दोन आमच्या औषधावर ह्या वाघानं हा ऊस काढलाय. कुठल्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही. आणि आत्ताच त्यांचे अम्मा त्यांनी सांगितलं, आईने त्यांच्या सांगितलं की दोन महिन्यापूर्वी, म्हणजे आत्ता हा चालू आहे ऑक्टोबर चालू आहे ना, ऑक्टोबर चालू आहे, ऑगस्टला त्यांनी ऊसाच्या कांड्या मोजल्या होत्या, तेव्हा किती होत्या?
हो हो तीस कांड्या सरासरी होत्या, तीस कांड्यावर आलता ऊस.
तीस तीस पेरं होती ऑगस्टला. मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंय, दर महिन्याला तीन ते चार पेरं वाढतात असा आपल्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आज शेतामध्ये आज जाता येत नाही, एवढा ऊस दाट झालाय, वेल झालेली आहे. याचा अर्थ आत्ता पस्तीस पेराच्या पुढे तो ऊस गेलेला आहे. आम्हाला आज जाता येत नाही आहे, एवढा दाट झालाय ऊस. ऊस जबरदस्त जाड झालाय, वजनाला वाढलाय. राजूभाईने मी आता सांगितलं की ह्या एका ऊसाचं वजन करून आम्हाला सांगा, ते आपल्याला वजन करून व्हिडिओ पाठवतील, तो व्हिडिओ मी ह्याला अटॅच करेन.
आणि ऊस बांधून घेतल्यानंतर एकदाही खुरपणी किंवा याची बांगलण केलेली नाही, तण रान आलेलंच नाही बिलकुल, बांगलण किंवा खुरपण घेतलेली नाही.
हम्म रान आलंच नाही. परत एकदा <laughs> बांगलन खुरपण करावी लागली नाही, कारण तण आलं नाही. भूसुधारकाची मात्रा जमिनीमध्ये प्रॉपर गेल्यानंतर तण, रान, गवत हा प्रादुर्भाव होत नाही. आमचं म्हणणं सत्तर ऐंशी टक्के येत नाही. शेतकरी म्हणतोय की त्याला तण रान काही आलं नाही, ना खुरपणी ना बांगल नाही, तणनाशक मारायचं सोडाच, कुठल्याही प्रकारचं रसायन ह्या प्लॉटला लागलेलं नाही. ऊस दमदार आलेला आहे. माझ्या अनुभवानुसार आत्ताच हे ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो झालेलं आहे. तेवढा आरामात आहे वजन, तीन ते अडीच ते तीन किलो आहे.
तेवढं भरेल भरेल सर, तेवढं आरामशीर.
हे व्हिडिओ घेऊन पाठवतील आपल्याला. मी जे ऊसाचं कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगतो, जेव्हा एक ऊसाचा कांडी, एक ऊस संपूर्ण अडीच किलोला जातो तेव्हा तुमचा एक एकरचा प्लॉट हा शंभर टनला जातो, असा आमचा कॅल्क्युलेशन आणि असा आमचा अनुभव आहे. आज तुमचं किती ऊस एक एकर आहे?
एक एकर ऊस आहे
एक एकर आहे. आपण यांचा प्रयोग बघूया. जेव्हा हे प्लॉट तुटणार आहे आणि जेव्हा त्यांच्या वजनाची पावती येईल तेव्हा सुद्धा आपण ह्या व्हिडिओला मी ते अटॅच करतो.
सर. दुसरा विषय, यापूर्वी जे मी ऊसाचा प्लॉट करतो तो एकरी चाळीस टनाच्या वर काय जात नव्हता आणि खर्च पण त्या मानाने जास्त होत होता.
जात नव्हता खर्च. तुम्हाला रासायनिक मध्ये किती येत होता?
तरी लागवड, खुरपणी, सगळं रासायनिक खत, शेणखत म्हणतरी चाळीस पन्नास हजारापर्यंत खर्च जात होता एकरी.
रासायनिकमध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येत होता. मिशन ऑर्गॅनिकच्या नैसर्गिक तंत्रानं किती खर्च आला?
भूसुधारक तीन हजार लिटर आणि तीन अन्नपूर्णाच्या फवारण्या ते सहा लिटर, म्हणजे तो एक चार आठशे पाच हजार आणि हा सात पाचशे, म्हणजे तेरा चौदा हजाराच्या आतच खर्च आलेला आहे.
ते साडेसात हजार फवारण्या, सहा लिटर, आठ संघ अठ्ठेचाळीस, हा, आणि ह्या सात पाचशे, म्हणजे कळतंय तुम्हाला मित्रांनो,
आणि रासायनिक करत होतो त्यावेळी चाळीस टन म्हणजे भरपूर होतो, उच्चांक व्हायचा.
भरपूर उच्चांक व्हायचा
मी म्हणतो पन्नास टन झालं तरी समाधान आहे, ते पन्नास हजार वाचलेत ना माझे.
नाही, पण रासायनिक खताचे पैसे वाचले. रासायनिक मध्ये चाळीस पन्नास हजार खर्च येता, मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं त्यांना तेरा चौदा हजार खर्च आलेला आहे सगळा मिळून. तेरा नाही, सॉरी, साडेसात आणि पाच, सात पाच बारा, बारा हजार रुपये खर्च आलेला आहे, तेरा चौदा पण नाही, म्हणजे चाळीस वर्षेस बारा, इथेच पहिला पैसे वाचले.
हा,
पण तुमच्या अनुभवी नजरेनं ह्या ऊसाचं वजन तुम्हाला काय वाटतंय अंदाजे?
आत्ताच्या घडीला तरी एक पंच्याहत्तर ते ऐंशी टन तरी निघल असं माझा अंदाज आहे.
कळलं काय? कोण कोण म्हणते बिना खताचा ऊस येत नाही? हे वाघ सांगायला लागलाय आत्ताच बिनखताचा ऊस पंच्याहत्तर ऐंशी टनला गेलाय. अजून काय पाहिजे मित्रांनो? परवाच संगमनेरला कार्यक्रम झाला. आमचे संगमनेरचे आमचे मित्र किरण कानवडे सरांनी आपल्याला निमंत्रित केलं होतं आणि साखर कारखान्याला बाळासाहेब थोरात साहेबांच्या कारखान्यावर कार्यक्रम झाला. तिथंही मी हा विचार मांडला. तिथंही मी अशा अनेक शेतकऱ्यांचे व्हिडिओज लोकांना दाखवले की बिना रसायनाचा तुम्ही पन्नास टनच्या वर आरामात जाता. आज बिना रसायनाचा हा माणूस सत्तर ऐंशी टनला गेलोय असं छाती ठोक आत्मविश्वासानं सांगतोय. मित्रांनो, माझा ऐकू नका, ह्या माणसाच तरी ऐका आणि रसायन सोडा. रासायनिक शेती केल्यानंतर तुमची जमीन खराब होते आहे, उत्पन्न येत नाही आहे, वीस तीस टनावर माझा माणूस जात नाही आहे. आज रासायनिक खत सोडल्यानंतर राजूभाऊ आमचे सत्तर ऐंशी टनाला गेलेले आहेत ऑलरेडी. आज त्यांचा तो आत्मविश्वास आहे आणि खरोखर हा ऊस तुटल्यानंतर किती टन पडलं हे सुद्धा प्रामाणिकपणे आम्ही तुम्हाला सांगू.
पावती शेअर करतो ना तुम्हाला मी.
पावती, हा पावती शेअर करा, मी पावती पण तुम्हाला दाखवतो, याच व्हिडिओला पुढे जोडतो नंतर पावती. तुम्ही सर्व लोकांनी पहिल्यांदा मनातून ही गोष्ट काढा मित्रांनो की रसायनाशिवाय शेती होत नाही. रसायनाशिवाय शेती होते आणि ते Mission Organic बरोबरचे जे आपले लाखो शेतकरी आहेत ते करतायत, अतिशय आनंदानं समाधानानं करतायत. आणि असे मला हे बंधुतुल्य शेतकरी जे मिळालेत, जे प्रयोगशील आहेत, जे सांगितलेल्या गोष्टी ऐकतात, त्या सगळ्यांच्या पदरामध्ये जे दान पडतंय मित्रांनो, ते तुमच्या पदरामध्ये सुद्धा पडणार आहे. थोड्याशा धाडसाची गरज आहे मित्रांनो. तुम्ही सुद्धा घाबरू नका, रसायनाला बाजूला सारा, निसर्गाकडे चला, अध्यात्माकडे चला. शेती म्हणजे अध्यात्म, निसर्ग म्हणजेच भगवंत. आज हे जे कुटुंब आहे हे किती आध्यात्मिक आहे हे मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही.
आज ह्या सर्व कुटुंबांनी अत्यंत विश्वासानं, आनंदानं आज नैसर्गिक शेती करतायत आणि भरभरून उत्पन्न घेतायत. प्रत्येक उत्पन्न त्यांचं फायद्यामध्ये आहे. प्रत्येक तुमचं कुठलं तरी शेतात कुठलं तरी उत्पन्न लॉसमध्ये आलाय का तुम्ही?
नाही.
लक्षात घ्या, एकही उत्पन्न लॉसमध्ये येणार नाही. निसर्गामध्ये मित्रांनो ती ताकद आहे. निसर्ग कधीही कुणाला खाली टाकणार नाही, निसर्ग कधीही तुम्हाला नाराज करणार नाही. फक्त विश्वास आणि श्रद्धेची गरज. आज ह्या कुटुंबाने विश्वास ठेवला, आज ह्या कुटुंबाचे श्रद्धावान कुटुंब आहे आणि यांच्या पदरामध्ये प्रचंड दान आलं. आज यांच्या प्लॉटमध्ये, यांच्या घरी मी आज तिसरा चौथ्यांदा आलो. ह्या ठिकाणी मलाही नेहमी यावंसं वाटतं, कारण ह्या भागातला निसर्ग आणि ह्यांच्या शेतामध्ये एक जी एनर्जी आहे ती जबरदस्त एनर्जी आहे, ती अतिशय उत्तम आणि पवित्र एनर्जी आहे. कारण ह्या भागामध्ये रसायन नाही आणि ही माणसं सुद्धा कृत्रिम नाहीत, ही नैसर्गिक खरी माणसं आहेत. भगवंतानं ह्या सर्वांची तब्येत चांगली ठेवावी, सगळ्यांच्या हाताला यश यावं, ही मुलं बाळं सगळे कामाला सगळ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जावेत, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांचं शिक्षण उत्तम राहावं आणि त्यांच्या हातून सुद्धा सत्कार्य व्हावं ही मी माझ्या दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्ते.